तर नमस्कार मित्रांनो, शुभ संध्याकाळ तुम्हाला. बघा, मी म्हणलं होतं तुम्हाला जी मी ब वसुबारस आहे, जी मी पूजा मांडणार आहे, मी तुम्हाला दाखवते. तर बघा, मी अशी पूजा मांडली आहे. मला सांगा तुम्ही कमेंटमध्ये कशी मांडली काय, मी तुम्हाला सांगेन मी कशी कशी पूजा मांडली. आता मी चालूला पूजा पण केली मी, पण जी हळदी कुंकू लावायला लागली ती लावायला लागली, म्हणलं दाखवू तुम्हाला. तर कसं आहे माहिती आहे का, ती गाणंच आहे की व दिम दिम दिवाळी गाई म्हशी ओवाळी लक्ष्मण कुणाचा आई बापाचा, म्हणजे असं ती गाणं आहे बरं का. माझं जरा आवाज खराब आहे वाटतं मलाच, त्यामुळं थोडंच म्हणली बरं का मी. तर कशी पाडली पूजा, कसं वाटतंय तुम्हाला, मस्त वाटतंय का? आपल्याकडे मोठी जनावर नाही ती मित्रांनो, जी खिलार कालवाड ती नाही, त्यामुळं मी जी मूर्ती आहे त्याची पूजा केली आणि मस्तपैकी अशी पूजा मांडली आहे. तर तुम्हाला मी दाखवते बघा सगळं. तर कसं असतं माहिती आहे का, ह्या पूजेला नैवेद्य गुळाचा असतो. मी गुळाचा नैवेद्य ती दाखवला आहे, जी काय आपल्याकडं जेवढी फळं होती ती ठेवली ती या मस्तपैकी अशी दीपज्योत लावली या. गणपतीला श्रीकृष्णाला अभिषेक घालून जे तांदूळ खाली हे करून जी पूजा मी मांडली व्यवस्थित सगळं असं केलं या. मी तुम्हाला जवळून दाखवणारच आहे, पण कसं वाटतंय काय, मस्तपैकी अशी मी पूजा केली बघा. सकाळी मला टायमिंग म्हणजे कसं टायमिंग पण भरपूर होतं, पण फुलं आपल्याकडे नसल्यामुळं तरी पण येताना ॲडजस्ट झालं नाही. जिथं आम्ही गेलो तिथं ना फ्रेश अशी फुलंच नव्हती. मग ह्यांनी काय म्हणलं, राहू दे लक्ष्मीपूजनसाठी मी अशी ताजी फ्रेश आणतो, मग काय असेल ते ॲडजस्ट कर घरच्या घरी, जे आपल्या अंगणातली फुलं आहे ती त्यातून मी ही केलं या. तर तुम्हाला दाखवते मी कसं केलंय काय, म्हणजे कॅमेऱ्यानं सगळं दाखवते बघा. तर ही आपली वसुबारस अशी असणारी पूजा, तर तुम्हाला बघता येते गौमाता आहे त्या हे बघा इथं. तर ही अशी फुलात मी सजवलं या. तर कसं सजवलं आहे काय मला सांगा बरं का. जे आपण ही फळं ती ठेवलेली आहे ती, आणि ही आपला नैवेद्य नैवेद्य असा गुळाचा आणि खोबरं साखर पण घेतली या, जी काय असेल पाणी वगैरे, दीपज्योत लावली या. इकडं आपण समय लावली या. समय लावताना पहिल्यांदा खाली तांदूळ, त्याच्यावर हळदी कुंकू वाहिले आणि मग नंतर समय ठेवले. आता गणपती गणपतीच्या मी त्या टायमिंगला अभिषेक घालून जे तांदळावर आपण ठेवलेलं आहे. तर ही अशी पूजा केली आहे. ही घंटीची पण मी पूजा केली आहे. तर असं मस्तपैकी अशी मी पूजा मांडली आहे. तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का, मी वसुबारसची पूजा कशी केली आहे, काय सांगचाल त्याच्याबद्दल. तर ही आमचा असा देव्हार आहे बघा. तर ही आमची देव्हाऱ्यातली देव, ती आपण मायकाच्या मूर्त्या येत काचोळी काय असेल ती खंडोबाची मूर्ती. तर असं आमचं मस्तपैकी देव्हार घर आहे. तर कमेंट करून नक्की सांगा आमचं कसं वाटतंय देवघर, पूजा आम्ही कसं करतोय काय, आणि जी मी आज पूजा मांडली आहे ती तुम्हाला कशी वाटली खास करून माझ्यासाठी सांगा बरं का. तर लाईट पण मुहूर्तावर गेली आहे, अंधार झालाय सगळा. हे नाही आहे तर माझ्याजवळच, म्हणलं दर्शन घ्या देवाचं. खिलारी कालवाड नसलं म्हणून काय झालं, आणि खिलारी कालवाड ह्यांनी लय मिस करायला लागले. तर ज्यावेळेस मामा होतं त्यावेळेस तुमच्यात गुरं होती ना व पांढरी,
होती की मस्त दोन तीन कालवड होती.
आणि एकाच आईची एवढी दोन तीन कालवाड तयार झाली ती, म्हणजे एकाने एक वाढत गेलतं. पण आता नाही ती बरं का दुर्दैवानं, असं पाहिजे होती ही. आता आमचं बॅड लक म्हणायचं, पण असू द्या, जे आपण पूजा मांडली आहे ती एकदम मन प्रसन्न झालं बघा, एकदम भारी वाटतं या. अशी मी पूजा मांडली आहे बघा. तुम्हाला मी म्हणलं होतं मी संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते, तर मी अशी पूजा केली. तर माझ्या बहिणींना ताईंना कशी वाटली सांगा मला. दिवाळीच्या पहिल्या दिवशी ह्या माझ्या लक्ष्मीनं मला दोन रत्न दिली बघा. एवढं भारी वाटतंय ना, जे ज्याच्यासाठी मी एवढी आनंदित आहे ना त्याच्यासाठी बघा. मी म्हणलं होतं ना तुम्हाला मी तिची पूजा करणार, कारण माझी लक्ष्मी ती काय आणि ही काय, दारात एकच शेळी असू द्या आणि ती खरंच माझी लक्ष्मी आहे. आज तिनं माझ्यासाठी भरपूर केले बरं का, जीवन सार्थकी लागले म्हणे, कुठंतरी चांगलं आहे. मी आता तिची पूजा करते बरं का. आता सहसा ती करू देणार नाही बरं का, पण बघू त्यातनं पण ती लावती गे.
कपाळालाच लाव ग.
तिला चारा आणायला गेली, गवत ती आणलंय बघा. आता नाही बरं का माझ्यानं झालं, पण होता होईल तेवढं मी करते या. खाल्ला
खाल्ला नाही होत.
काहीच कमी पडत नाही मित्रांनो. अशी रत्न दोन तीन तर दारात असली ना काहीच कमी पडत नाही. कष्टाशिवाय पर्याय नाही, शेतकरी आपण, कष्टही करावंच लागतं या. आज दावणीला म्हणजे मोठी चित्राबा नाही ती, पण ही काय मला मोठ्या चित्राबापेक्षा कमी नाही. आज तिच्यासाठी मी ही करते, प्रयत्न चालू आहे माझा. गवत ते आणून टाकलं, खाल्ला झाडपाला पण आणून टाकला होता वेगवेगळं, म्हणून आज खरंच एवढं भारी वाटायला लागले. झाली पूजा, सगळं उरकून घेतलंय मस्तपैकी, सगळं असं व्यवस्थित झालंय. स्वयंपाक करायचा आहे, किराणा आणला महत्वाचा तुमच्या दाजीनं किराणा आणलाय. मला म्हणलं मला चकलीन चिवडा तेवढा करून जा, नाहीतर जाशील माहेरला जायचं म्हणले तुला आनंद काय मात नाही, नाहीतर जाशील मला तशीच सोडून. तसं काय करणार नाही मी, उद्यापासून मी फराळीचं चालू करणार आहे. शक्यतो आज मला टायमिंग भरपूर भेटलं नाही म्हणावं असं. आणि जी मी तुम्हाला म्हणलं होतं सडा मी टाकणार आहे, पण काय झालं, जी जनावर आहे ती ताईची जी चरायला रानामध्ये बांधली होती, त्यामुळं मला शेण काय भेटलं नाही, त्यामुळे मी सडा काय टाकला नाही. आता सकाळच्याला ना बरोबर काय नाही, पहिलं काम फक्त पहिला सडा टाकून घेते बघा दारात, मग नंतर काय असेल ते माझं गवळण्या ती घालणार आहे. तुम्हाला मी न उद्याचा व्हिडिओ टाकीनच जे मी सडा टाकलेला गवळणी ती घातलेल्या दाजींना अजून दाजींचं कसं आहे माहिती आहे का, दिवाळी तर जोरात चालू आहे पण दिवाळी बिन फराळानंच चालू आहे असं दाजींचं म्हणणं येत आहे. पण तसं काय नाही बरं का, करणार आहे मी, करत नाही असं त्यांना मी कधीच म्हणणार नाही. कारण जे किराणा आणायचं आपल्याला ती सगळं आम्ही स्वतः जाऊन दुकानातून, आणि तुम्हाला मी सांगितलंच आहे माझ्या भाच्यासाठी, छोट्याशा भाच्यासाठी मी एक ड्रेस पण आणला या. मला दिवाळीला त्याच्याकडे जाताना मग म्हणलं होतं घेऊन जावं म्हणून, त्याच्यासाठी खास मी गिफ्ट म्हणून एक ड्रेस आणला आहे. ड्रेस पण मस्त आहे, त्याला पण छान दिसेल अशी माझी आशा आहे बरं का. तर फराळीचं करायचं आहे पण चकलीन चिवडा अगोदर करून घेऊन जे आपल्याला लक्ष्मीपूजनसाठी लागणार जे सगळं फराळ आहे ते आपल्याला करावंच लागणार आहे. थोडंफार काय ह्यांना करून जाईन, काय असेल ती माहेरला पण जायची ओढ भाऊबीजीला आताच नाही लगेच ह्यांनी तर दिवस मोजायला चालू करतात असं म्हणते. आता अजून लक्ष्मीपूजन लांब आहे हो. आणि विशेष जी मला प्रश्न पडला होता लक्ष्मीपूजन कधी करायचं, वीस तारखेला करायचं का एकवीस तारखेला, कारण अमावस्या दोन भागात हे होते, वीस तारखेला पण आहे ना एकवीस तारखेला पण आहे. आणि मी जी माझ्या ताई येत्या त्यांना मी सांगू इच्छिते की वीस तारखेला नसून लक्ष्मीपूजन ही एकवीस तारखेलाच करा आणि संध्याकाळी सात वाजल्यापासून आठ पंचेचाळीसपर्यंत हे दोन तास एकदम उत्तम आणि योग्य येतं, एवढं मी सांगते बरं का. जे करून मला माहीत आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचावं त्यासाठी मी तुम्हाला सांगायला लागले. तर आपली सगळी पूजा अशी उरकून घेतली मी, सगळी वसुबारस ही पूजा तुम्हाला दाखवले कशी झाले कशी नाही. एकदम माझ्या दारातल्या लक्ष्मीचं पण मी पूजा केलेली आहे, बाकीच्यांची पण मला करायची आहे, चालू आहे माझं. पण कसं आहे माहिती आहे का, जास्त महत्त्व मी हिला का दिलं, कारण दिवाळीचा आज पहिलाच मित्रांनो दिवस आहे, पहिलाच. आणि वसुबारस जी आपल्याला गायगुरांना ओवाळून ज्यांची पूजा करून सुरुवात करायची असती ते आज मला ना ह्या खरंच लक्ष्मीनं दिलंय. आज काहीतरी योगायोग कसा आहे बघा की, जेणेकरून आजच असा दिवस उजडला, माझ्या घरात लक्ष्मी आली, हिच्या पावलाने येऊ नाहीतर कशाच्या का पावलाने येणार, पण खरंच माझ्या घरात लक्ष्मी आली, ह्याचं मला आनंद आहे आणि आनंद कायम राहणार असाच. माझा परिवार किंवा माझी जी असणारी ताई कोणा पोरं ती सगळी अशी खुश राहो, आनंदित राहो सगळी, आणि सगळ्यांना हॅपी दिवाळी माझ्याकडनं. चालूया मोहोतला आल्यासारखं काम पण झालं. ड्रेस घेतलाय बघा बाळाला, मस्तपैकी असा ड्रेस आहे. ड्रेस आहे शेरवानी टाईप, असं कुर्ता टाईप एवढं म्हणजे घेतलाय बघा मी. मला असाच आवडला, म्हणलं बाळ पण मस्त आहे, कलरला सूट होईल म्हणून असं घेतलाय. तर मला सांगा कमेंटमध्ये का म्हणजे भारी घेतलाय का कसा घेतलाय. त्यानं पहिल्यांदा भाच्यासाठी ड्रेस घेतलाय. तर बघा इकडं ताईचं चालू आहे, ताईचं चालू आहे गार प्यायला.
काय नको म्हणली मम्मी मला खायला, गार घेऊन दे. आणि तुम्हाला तर माहित आहे आपल्या शेळीला पिल्लं झाली ती, त्यामुळं तिला लागणारं खाद्य जे आपण खपरी पेंड घेतली बघा, काय तर तिला असावं जे दुधात वाढ होण्यासाठी म्हणून घेतलंय बघा. आपली मका तर राहणारच आहे घरची, पण पेंड पण चारावं म्हणलं थोडी, वेगळंच राहतं ना एवढं, म्हणजे काय तर चांगलं आहे का ओळखीचं आहे का, आहे का ओळखीचं आहे का? तिकडून एक बाळ चाललंय, त्याला म्हणते इकडे ये दादा, आहे का ओळखीचं ती बाळ? हम्म अशी ताई करामते बघा, तिला ओळख ती कोण लागत नाही काय नाही. बसलोय आम्ही पण इथं, ह्यानी गेले तर त्या दुकानमध्ये, त्या दुकानात त्यांचं काहीतरी काम आहे म्हणून गेले. तर मग म्हणलं कुठं ऊन तर एवढं कडक पडलं या, कुठं थांबता बाहेर, म्हणून मग म्हणलं चला आपण इथं एकांतात बसावं म्हणलं, आपलं येतील त्यावेळेस जाईल.
मम्मी आता मामीच्या देऊया.
हा आता मामाकडे जाऊया काय, हाय का? दुसरं येडच नाही है ना. सांगितलं ना तुला लक्ष्मीपूजन झाल्याशिवाय जायचं नाही. आपली दिवाळी आपण इथं साजरी करायची. आपली पिल्ली वाट बघते ती तिकडं शेळीची, जायचं आपल्याला. आणि जी आपल्याला पूजा मांडायची ती पण मांडायची. तुम्हाला मी संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये ती पूजा दाखवणार आहे, जी वसुबारस जी आपण गाय माताची पूजा करणार आहे. तर ताई जायचं का नाही का घरी, का असं निवांत बरं वाटतंय. आणि मस्तपैकी वारं पण सुटलंय बघा, ऊन आहे बाहेर जास्त पण असं आतमध्ये असल्यामुळं वारं ती मस्त.
मम्मी
तर बघा शेतकऱ्यांनी कणस ती वाळायला टाकली, ती सगळी पूर्ण विस्कटली ती सगळ्या रानातनं. बघल तिकडं मका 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 वैताग आला.
आता लावू दे बाल.
तर तेव्हा त्यांचं चालू आहे तिकडं काय काम आहे काय माहित. म्हणलं थांब इथं थोड्या वेळ थांबती म्हणलं, ऊन पण भरपूर आहे म्हणून हिनं गार घेतलंय प्यायला. नको म्हणत होतं सर्दी होईल, पण ऐकलं नाही, घेतलं या. बघितलं का सांगोल तालुका म्हणलं की ह्या काही सगळं असं मकाचीच पिकं, कुठं बघल तिकडं मका मका वैताग आला मला मकाचा.
मग खर्च काय
कणस टाकली ती ना,
मग तिथं मग काय
हा तिथं मका आहे.
मग इथं नाही आढळायचं.
ओ झालं का काम तुमचं? नाही
झालं की. काय झालं?
चला की जायचं नाही का काका, इथंच बसायचं या. घरी पण जाऊन भरपूर काम आहे ती मला, सडा टाकायचा आहे दारात, उद्या गवळणी ती घालावं लागणार आहे त्या, आजपासून नाही पण उद्यापासून.
जाऊया की. चला की आता.
आज दिवाळीचा पहिला दिवस पण भारी वाटलं बरं का आज.
ताई
खरंच दिवाळीत तर सगळं हॅपी हॅपी व्हायला लागलं या.
तिथं बसू का?
सुरुवात चांगली झाली आहे त्यामुळं काय अडचण नाही.
इथं बस, इथे इथं बस, इथे.
बरं चला चला उरका, जे झालंय ना काम चला.
सरके ए सरके सरके सरक पप्पा बसू दे.
होय होय तुझ्या पप्पाला बसू दे, तुझा लाडका पप्पा, पप्पाला बसू दे, तू थांब.
तू बस, तू बस की.
तुम्ही पण बसा.
मी बसलोच की. हा.
बरं उरका, उन्हाच्या अगोदर घरी जायचं आहे. तिकडं पिल्ल्यांना ताईला ध्यान ठेवा म्हणून सांगितलं या.
चला की, शेळी आपली येलेली आहे, कुत्री हे लहान करड.
असतं काय पण राहतं, त्यामुळं ताईला सांगितले मी आता ना, ताई म्हणले तर मी लक्ष देते पण लवकर या, काळजी नाही या.
हा.
तर आम्ही जाणार आहे घरी. आणि तुमचं झालंय ते काम उरका आणि पटकीने चला.